समाज हितासाठी विद्यार्थ्यानं काम केलं पाहिजे, माननीय रामचंद्रजी दरे साहेब यांचं प्रतिपादन. कैलासवासी ह कृ तथा बाळासाहेब काळे स्मृती करंडक राज्यस्तरीय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धेचा उद्घाटन समारंभ उत्साहात पार पडला. सदर कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान संस्थेचे अध्यक्ष माननीय रामचंद्रजी दरे साहेब यांनी भूषवलं. तसेच सदर कार्यक्रमासाठी माननीय माजी प्राचार्य खासेरावजी शितोळे सर उपस्थित होते. कार्यक्रमाचा समारोप समारंभ संस्थेचे सहसचिव माननीय जयंतरावजी वाघ यांच्या उपस्थितीत पार पडला. या स्पर्धेत राज्यातील विविध महाविद्यालयातील स्पर्धक विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. वक्तृत्व कलेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्यांच्या विचारांची प्रभावी मांडणी करता यावी यासाठी सदर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी बोलताना माननीय रामचंद्र दरे साहेब म्हणाले, विद्यार्थी हा समाज घडवण्यासाठी महत्त्वाचा घटक आहे. समाजहितासाठी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. तसेच विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणाचा फायदा हा त्यांच्या वैयक्तिक फायद्यासाठी न होता समाजासाठी पण झाला पाहिजे, ही अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. समाजात शांतता, स्थिरता आणि समानता प्रस्थापित व्हावी यासाठी विद्यार्थ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत, असंही ते पुढे म्हणाले. याच प्रकारचं काम कैलासवासी ह कृ तथा बाळासाहेब काळे यांनी त्यांच्या आयुष्यभर केले, असं ते या प्रसंगी म्हणाले. त्यांची साधी राहणी आणि उच्च विचारसरणी हे व्रत सर्वांनी अनुकरणात आणावं, असं मतही त्यांनी मांडलं.
चालवण्याचा संस्थेचा एकच हेतू आहे की ही संस्था कशी आली, कशी स्थापन झाली आणि यात कोणी कोणी काम केलं, त्यांच्याबद्दल कृतज्ञता संस्थेमध्ये असावी या हेतूने या स्पर्धा आम्ही सुरू केल्या आहेत. तेव्हा ही संस्था कुठल्याही कोणाच्याही मालकीची नाही, ही सामाजिक संस्था आहे आणि या सामाजिक संस्थेने आज जवळजवळ एकशे पाच वर्षे काय काम केलं याचा फार मोठा इतिहास आहे, तो सांगण्यात विशेष काही स्वारस्य नाही, लोकांना सगळ्यांना ते माहीत झालेलं आहे. परंतु आजच्या या ज्या वक्तृत्व स्पर्धा आपण ठेवल्या आहेत.
महाविद्यालयाचे माजी प्राचार्य खासेरावजी शितोळे यांनी आपल्या भाषणात कैलासवासी ह कृ तथा बाळासाहेब काळे यांनी केलेल्या शैक्षणिक, सामाजिक, सहकार तसेच सांस्कृतिक कार्याच्या योगदानाची माहिती दिली.
या महाविद्यालयानं खूप चांगल्या परंपरा निर्माण केल्यात आणि मी ज्या वेळेला या महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून नोकरीला आलो त्यावेळेला कैलासवासी आदरणीय बाळासाहेब तथा म्हणजे हकृत तथा बाळासाहेब काळे हे अध्यक्ष होते आणि सेक्रेटरी होते त्यावेळेला आमदार रावसाहेब म्हस्के. जॉईंट सेक्रेटरी होते त्या काळात आदरणीय चंद्रभान बालाजी आठरे पाटील. ह्या सगळ्या मंडळींनी त्याच वेळेला बापूसाहेब भापकर हेही या संस्थेमध्ये कार्यरत होते. अतिशय प्रचंड त्याग केलेला आणि ज्यांनी अक्षरशः नाटकं बसवली, या कार्यकारी मंडळातल्या सदस्यांनी नाटकात काम केलं आणि ही नाटकांचे प्रयोग गावोगाव केले नगर जिल्ह्यामध्ये, त्याच्यातून निधी जमा केला आणि त्याच्यातून मराठा बोर्डिंग सुरू केलं. एकोणीसशे अठरामध्ये ही संस्था स्थापन झाली. तेव्हापासून आतापर्यंत या संस्थेने मोठा व्याप निर्माण केलेला आहे.
यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी बी सागडे यांनी संस्थेची आणि महाविद्यालयाच्या यशस्वी वाटचालीची सविस्तर माहिती दिली. तसेच सहभागी स्पर्धकांचे आणि उपस्थितांचे स्वागत केले.
आज अठ्ठ्याऐंशी लॅबोरेटरीज या महाविद्यालयात आहेत, सत्तावीस कम्प्युटरच्या लॅबोरेटरीज या महाविद्यालयात आहेत आणि अनेक आपले विद्यार्थी कोणी समाजकार्यामध्ये असेल, पोपटराव पवारांसारखे हिवरे बाजार आदर्श गाव ज्यांनी ज भारताच्या नकाशावर नेलं ते आपल्या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत. त्याचबरोबर नागराज मंजुळे ज्यांनी सैराट फॅन्ड्री चित्रपटाची निर्मिती केली, भाऊ कराडेंनी खोडा चित्रपट काढला, संकेत पावशेंनी ट्रिपल सीट काढला, महेश काळेंनी अनेक चित्रपटांचं दिग्दर्शन केलं. चित्रपटसृष्टीतच नव्हे तर खेळामध्ये सुद्धा पंकज शिरसाट सारखा विद्यार्थी हा खेळामध्ये भारतीय कबड्डी संघाचं ज्यानं नेतृत्व केलं, आज ते डी वाय एस पी म्हणून ठाण्याला कार्यरत आहेत. त्याचबरोबर अनेकांना शिवछत्रपती पुरस्कार, क्रीडा पुरस्कार अनेक सन्मानित झालेले विद्यार्थी आहेत. चित्रपटसृष्टीतच नव्हे तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा खूप मोठे विद्यार्थी झालेले आहेत की अनेक उच्च पदावर हे विद्यार्थी या महाविद्यालयाचे पोहोचलेले आहेत. इवन वक्तृत्व स्पर्धेमध्ये सुद्धा ज्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं असे वक्तृत्व स्पर्धेतले विद्यार्थी सुद्धा सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करत आहेत. कोणी टी व्हीवर अँकर म्हणून काम करत आहेत तर कोणी वर्तमानपत्रामध्ये पेपर जर्नलिस्ट म्हणून काम करत आहेत. असं खूप चांगल्या पद्धतीचं वक्तृत्व स्पर्धेतून गेलेले विद्यार्थी सुद्धा यशवंत गुणवंत झालेले आहेत.
समारोप प्रसंगी बोलताना माननीय जयंतरावजी वाघ यांनी वक्तृत्व कलेचं महत्त्व विशद केलं. ते म्हणाले, आजच्या युगात प्रभावी वक्तृत्व कौशल्य हीच यशाची गुरुकिल्ली आहे. तसेच उत्कृष्ट वक्तृत्व ही फक्त वक्तृत्व कला नसून प्रेरणा देणारं साधन आहे.
वक्तृत्व स्पर्धेमध्ये आपण पुढं समाजामध्ये एक वेगळं स्थान निर्माण करू शकतो, एवढी ताकद या वक्तृत्व स्पर्धेमध्ये असते, हे पण आपण समजून घेतलं पाहिजे. पुढे एका समाजाला, एका राज्याला किंवा एका शहराला किंवा ताकद देण्याचं काम आपण महत्त्वाचं केलं पाहिजे. ह्या सगळ्या स्पर्धकांचं मी कौतुक करतो. आणि सर, या स्पर्धेच्या निमित्ताने अशा वर्षभरात कमीत कमी तीस चाळीस स्पर्धा आमच्या कॉलेजमध्ये, ह्या न्यू आर्ट्स कॉलेजमध्ये भरत असतात. आम्ही अशा स्पर्धकांना संधी देण्याचं काम का कायम करत असतो. याचबरोबर तुम्हाला आमच्या संस्थेविषयी पण सांगणं आम्हाला कर्तव्याचं वाटतं. ही संस्था एकोणीसशे अठरा साली शाहू महाराजांच्या प्रेरणेने स्थापन झाली. त्यांनी दोन हजार रुपये त्यावेळेस संस्थेला निधी दिला आणि स एक स्कूल बोर्ड चालू करायला सांगितलं आणि ते त्यावेळेस बारा विद्यार्थ्यांवर चालू झालेलं ते हा बोर्ड आज सत्तर ते ऐंशी हजार विद्यार्थी असणारे आहे. एकशे वीस युनिट्स या संस्थेच्या मार्फत राबवले जातात आणि खेड्यापाड्यामध्ये जिथे शिक्षणाची सोय नाही अशा ठिकाणी आम्ही ह्या शाखा काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. जिथे रयतच्या शाळा होत्या शहरासारख्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, पण इंटरनेट भागामध्ये, आदिवासी भागामध्ये जिथे शाळा नाहीत रयतच्या, त्या ठिकाणी आम्ही शाळा काढल्या.
या प्रसंगी संस्थेच्या कार्यकारिणी सदस्या अरुणाताई काळे मॅडम, कैलासवासी काळे काकांचे नातेवाईक माननीय अशोकरावजी काळे सर, प्राध्यापक पोपटराव काळे सर, प्राध्यापक सुनीलजी मांढरे सर, प्राध्यापिका आरती साबळे मांढरे मॅडम, प्राध्यापिका वर्षा काळे मॅडम, श्रीवसौ ॲडव्होकेट भाऊसाहेब काळे, विभागातील विभाग प्रमुख आणि प्राध्यापक उपस्थित होते. स्पर्धेमध्ये राज्यातील विविध महाविद्यालयातील बावीस स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. संस्थेचे परीक्षक म्हणून तुकाराम म्हस्के सर आणि निलेश मोरे यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका सुवर्णा कदम यांनी केलं. प्रास्ताविक डॉक्टर ए के अंबाडे तर उद्घाटन समारंभाचे आभार डॉक्टर मीना साळे यांनी मानले. डॉक्टर राजेंद्र साबळे यांनी समारोप समारंभाचे आभार मानले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक निलेश लंगोटे, डॉक्टर निखिल गोयल, डॉक्टर अशोक गायकवाड, डॉक्टर नितीन काळे, प्राध्यापक मयूर रोहकले, डॉक्टर बळीराम उंदरे, प्राध्यापक अनिकेत डमाळे यांनी अथक परिश्रम घेतले. सदर स्पर्धेतील विजेते खेळाडू पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांक ह कृ तथा बाळासाहेब काळे फिरता करंडक Aditya Darade, M P law college, Sambhajinagar. द्वितीय क्रमांक साईराज घाटपांडे, नवलमल फिरोदिया लॉ कॉलेज, पुणे. तृतीय क्रमांक अक्षदा वडवणीकर, अहमदनगर होमिओपॅथिक कॉलेज, अहमदनगर. एक उत्तेजनार्थ पारितोषिक Pramod Bhalerao, Gokhale Institute of Politics and Economics, Pune.